नौ पतंगराव कदम सोनिहरा सहकारी साखर कारखाना व क्रांति अग्रणी जी डी बापू लाड़कुंडल या कारखान्या वाहने संगली सतारा वरती हिंगणगाव खुर्द ये उरले वाहने रोकली कोलहापुरला जिह्त स्वाभिमा संघटने के मगनीप्रमाणे उसाला दर दयाला साखर कारखानदाराला जमते मग सांगली जिह्ती साखर कारखानदार्ना का जमत नहीं का सांगली जिल्ह्यामध्ये उसाची रिकवरी लागत नहीं का असा सवाल संदीप राजोबा यानी उपस्थित के जर बारा तारखेला कोलहापुर प्रमाणे उसाला पहिली उचल विना कपात ज्याचरपी तीन हजार चार सौ रुपया चा आत है तीन हजार पांच सू व दर तीन हजार चार सौ ऐरती है एफआरपी अधिक सौ याप्रमाणे बारा तारखे की वट न पाहता जाहीर करावे अन्यथा तेरा रोजी सकाळपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक होणार तसेच सुरुवातीला कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातील साखर उसाला दर द्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांनी सात तारखेच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी साहेब व प्रादेशिक सहसंचालक साखर यांना विनंती केली होती आणि त्याच तोच मुद्दा धरून ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी बारा तारखेपर्यंत यांना वेळ द्या असं सांगितलं होतं परंतु आज अकरा तारीख आहे परंतु कोणत्याही साखर कारखान्यानं अद्याप दर जाहीर केला नाही त्यामुळं आज सोनीराज सहकारी साखर कारखाना तसंच क्रांती सहकारी साखर कारखान्याची वाहनं या ठिकाणी जुना सांगली तासगाव रस्ता सांगली तासगाव तसंच सांगली तस सातारा रस्ता या ठिकाणी हिंगणगाव या ठिकाणी वाहनं अडवली होती या ठिकाणी साखर कारखान्याचे लोक प्रतिनिधी येऊन त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही कोणत्याही परिस्थितीत दर जाहीर करणार आहे त्यामुळे उद्या दिवस आम्ही वाट पाहतोय जर उद्या या सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी दर जाहीर नाही केला कोल्हापूर पॅटर्नप्रमाणे तर एकही वाहन ऊसानं भरलेलं या ठिकाणी रस्त्यावर चालू देणार नाही तसंच माझे शेतकऱ्यांना आव्हान आहे तसंच ऊस वाहतूकदारांनासुद्धा आव्हान आहे आणि विनंतीसुद्धा आहे की तुम्ही जोपर्यंत ऊसाचा दर ला दराचा अंतिम निर्णय लागणार नाही कोणीही त्या ठिकाणी ऊस तोडी घेऊ नये अथवा ऊस वाहतूक करू नये होणाऱ्या परिणामाची सर्व जबाबदारी कारखाना प्रशासन व वा ऊस वाहतूकदार यांची राहील